निवडणुकीसाठी मनुष्यबळ उपलब्ध करा, राज्य निवडणूक आयुक्तांचे प्रशासनाला निर्देश. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या तयारीसंदर्भात आयुक्त दिनेश वाघमारे यांच्या उपस्थितीमध्ये बैठक. माजी मंत्री प्रशांत हिरे आणि कुटुंबियांच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल. 17 कोटींच्या बँक घोटाळा प्रकरणी 6 जणांवर गुन्हे. हिरे कुटुंबियांच्या अडचणी आणखीन वाढण्याची शक्यता. राज्यामध्ये हवामान कोरडं तर काही जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता. भारतीय हवामानशास्त्र विभागाचा अंदाज. मान्सून देशातून परतल्यानंतर राज्यामध्ये हवामान राहणार कोरडं. मुंबईच्या कलानगर खार सांताक्रूझ परिसरामध्ये शिंदेंच्या शिवसेनेकडून 60,000 उटण्याचं वाटप. उटण्यावर यंदा मुंबई मनपामध्ये महापौर शिवसेनेचा असा आशय. मनपा निवडणुकीच्या आधी शिवसेनेची जोरदार तयारी. मीरा भाईंदरमध्ये विकास प्रकल्पांमुळे घर गमावलेल्या नागरिकांना दिलासा. MMRDA कडील 2000हून अधिक घरं महापालिकेला देण्यास मंजुरी. ही घरं भाडतत्वावर घरकुल योजनेअंतर्गत बाधित नागरिकांच्या पुनर्वसनासाठी वापरली जाणार. राज्यात हवामान कोरडं तर काही जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह तुरळक ठिकाणी पाऊस. भारतीय हवामानशास्त्र विभागाचा अंदाज. मीरा रोडच्या प्लेझंट पार्कजवळ 6 ते 7 मुलांकडून चारचाकी गाडी चालवण्याचा प्रयत्न. गाडीवरील नियंत्रण सुटल्यानं गाडी पलटली, मात्र सुदैवानं कोणतीही जीवितहानी नाही. राज्यामधील पहिल्या हायड्रोजन बसची पुण्यामध्ये यशस्वी ट्रायल. लवकरच होणार बस सेवा सुरू. यामुळे वाढतं प्रदूषण रोखण्यासाठी होणार उपयोग. आर्थिक वर्ष 2024-2025 मध्ये कोकण रेल्वेला 4202 कोटी रुपयांच्या उत्पन्नामधून 137 कोटी रुपयांचा नफा तर 4157 कोटींचे नवीन प्रकल्प सुरक्षित केल्याची रेल्वे कॉर्पोरेशनच्या अध्यक्षांची माहिती. पुणे मेट्रोसाठी 509 कोटींचं कर्ज मंजूर. महाराष्ट्र रेल्वे मेट्रो कॉर्पोरेशनच्या पुण्यामधल्या प्रकल्पाला झालेल्या वाढीव खर्चासाठी युरोपियन इन्व्हेस्टमेंट बँकेकडून अतिरिक्त कर्ज मंजूर.
पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा Police Maza News.